दत्ता नामाची शक्ती जागवण्याचे 5 प्रभावी उपाय. तुम्ही कधी जीवनात अशा अडचणीत होतात की कोणतंही नाव घेताच मन शांत झालंय? दत्त नाव तुमचं मन शांत करतं का? आज फक्त एकदा हे नाव मनापासून घ्या आणि अनुभवा. तुम्ही हा मंत्र ऐकून शांतता अनुभवली का? मग ही शक्ती दुसऱ्यांपर्यंत पोहोचवा. 1. नित्य नामस्मरण, डेली चांटिंग. श्री गुरु दत्तात्रेय नमः किंवा जय गुरुदत्त हे नाम रोज एकाग्रतेने, शांतचित्ताने कमीत कमी 108 वेळा जप करा. सकाळी किंवा संध्याकाळी स्थिर बसून जप केल्यास नामाची ऊर्जा आत जागृत होते. गुरुवार व्रत पूजन करा. गुरुवार हा दत्तगुरूंचा दिवस आहे. या दिवशी हलका पिवळा रंग परिधान करा, पिवळ्या फुलांनी पूजन करा आणि गुरुचरित्रचा एक अध्याय वाचा. मनापासून प्रार्थना करा, हे दत्तगुरू, मला माझे कर्म समजून घेण्याची बुद्धी द्या आणि नामस्मरणाने माझं मन शुद्ध करा. अशा प्रकारे भावना ठेवून प्रार्थना केली तर नाम अधिक प्रभावी होतं. भक्तांच्या अनुभव वाचा, ऐका. जेव्हा तुम्ही इतरांच्या दत्ता नामावरच्या चमत्कारिक अनुभवांबद्दल ऐकता, तेव्हा तुमचं अंतर्मन सुद्धा त्या शक्तीला ओळखू लागतं. उदा. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र, गुरुचरित्र किंवा भक्तांचे अनुभव. नामस्मरण करताना मनात कल्पना करा. प्रत्येक वेळेस दत्ता हे नाव घेताना मनात त्यांचा तेजस्वी रूप, त्रिकालदर्शी नेत्र, शांत हास्य आणि हात आशीर्वादासाठी पुढे असलेला तो भाव मनात आणा. तुम्ही जय गुरुदत्त म्हणताच काय अनुभवलंत? खाली कॉमेंटमध्ये लिहा. हा मंत्र जपताना मनात काय भावना येतात? तुमचा अनुभव शेअर करा. जर तुमच्या आयुष्यात दत्तगुरूंच्या कृपेने काही बदल झाले असतील तर आमच्यासोबत नक्की शेअर करा. पुढे पाठवा आणि कृपा वाटा. जयगुरुदत्त.